दर्शकांनो, आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन आणि लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आपण आहोत आता छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं आता आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहोत, सॉरी या प्रभाग क्रमांक चारमध्ये आहोत आणि या चार क्रमांकाच्या प्रभागामध्ये आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणी असणारे अधिकृत उमेदवार जुळलेले आहेत.
चार.
त्यांना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून यश अंबादास म्हस्के या उमद्या तरुणासोबत, या उमेदवारासोबत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. एकंदरीतच पडेगाव आणि संपूर्ण प्रभागामध्ये येणारे विविध नगरांचा विकासाच्या दृष्टिकोनातून आपण ही चर्चा करतो आहोत. काय सांगाल सर?
सगळ्याला नमस्कार. माझं नाव यश अंबादास मस्के. मी प्रभाग क्रमांक चारमधून सर्वसाधारण याच्यातून ही निवडणूक लढत आहे. आपण सध्याच्या या परिस्थितीमध्ये पडेगाव, मिठपेडा, भावसिंगपुरा या प्रभागामध्ये अनेक विकास कामं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे.
जी हं.
प्रत्येक गल्लीत रोड, ड्रेनेज लाईन, लाईटाचे खंबे इत्यादी अनेक विकास कामं आपण आता लोक करत आलेलो आहे.
हं.
आपल्या मिटमिटा परिसरात मागील काही वर्ष पहिले कचरा डेपोचा एक प्रश्न उच उच उचलला होता.
हो.
ते माझे वडील होते अंबादास अण्णा मस्के यांच्या स त्याच्या मी प्र संजय शिरसाट यांच्या मेन मार्गदर्शनाखाली तो कचरा डेपो तिथून हटवून तिथं <clears throat> Safari park म्हणून एक आपल्या युवा पिढीला रोजगार भेट भेटण्यासाठी एक सफारी पार्क म्हणून तिथे एक योजना आलेली आहे.
हं. वा. हं.
तिथं अनेक यु यु युवा पिढी सातशे ते आठशे युवा तिथं आपल्याला तिथं युवांना रोजगार निर्मिती होणार रोजगार निर्मिती होणार आहे.
हं. रोजगार मिळेल. हं.
त्याच त्याच्यात प्र आमचं पहिलं भर ते राहील का आपल्या पडेगावातून आपल्या प्रभाग क्रमांक चारमधून प्रत्येक घरातील एक जण तर तिथं कामाला लागला पाहिजे.
वा.
त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न आता लोक आत आत्तापर्यंत या भागात चालत आलेला आहे पाण्याचा.
हं.
पाण्याचा प्रश्न हा मोठे मेन लाईन आताच आम्ही साहेबाला आज तर बोलून आलेलो आहे.
जी.
सा मेन लाईन म्हणजे ही पाण्याचा प्रश्न हे लवकर सुटणार आहे.
हं.
हा प्रश्न ज जसं सुटेल तसं आपल्या भागाला प्रत्येक घरी घरोघरी चोवीस तास पाणी चालू आहे.
जी.
कारण हा प्रश्न आता आतापासून नाही तर खूप पहिल्यापासून चालू आहे आणि ह्या प्रश्नाचा निवारा मला भे <clears throat> त्या सोडवण्यासाठी मला प्र हे भेटली संधी, या संधीचं मी सोनं करेल.
हो. जी.
कारण की युवा पिढीला ही संधी कधी भेटली नव्हती.
नक्की.
हा मी पहिला उमेदवार राहील का तो एकवीस वर्षात ही निवडणूक लढत आहे.
वा.
कारण हा युवा पिढीचा विचार करून चालणारा मी आहे.
वा.
कारण आपल्या प्रत्येक भागात एक तीस चाळीस वर्षाचे नगरसेवक आता लोक आलेले, त्यांच्याकडून काही झालं काही झालं नाही, कोणी प्लॉटिंग घे, कोणी हे घे, ते कसं चालू राहतं त्यांचं.
हं, हं. नक्की, नक्की.
त्यांना ते जेवढे पैसे दाबताल तेवढे, त्याच्यातले आम्ही नाही. आता लोक जेवढे लोकांचे आम्ही विकास काम केले त्यांना जाऊन विचारा, आपण आता लोक सर्वे केला, लोक तेच आमचं नाव घेते, साहेबाचं नाव घेतात, जास्तीत जास्त साहेबाचं नाव घेते.
नक्की.
कारण का साहेबाच्याच निधून हे सगळं काम झालेलं आहे.
जी.
कारण <clears throat> आपल्या परिसरामध्ये असं एकही गाव नाही, परिसर नाही कशी आपण कामं केलेले नाही.
हं, हं, हं.
कारण हे जे लोक आहे हे सर्वसाधारण लोक आहे, यांच्यापाशी पैसा नाही झाला तिथं कामं चालतात आणि ते का लोक कामाला पाहूनच मतदान करणार.
बरोबर.
ह्यावेळेस फक्त ह्या प्रभाग क्रमांक चारमध्ये धनुष्यबाण चालणार आहे फक्त.
जी.
दर्शकांनो, आपण खरं तर पाहू शकता एक उमदं व्यक्तिमत्व, अतिशय अल्प वय म्हणजे एकविसाव्या वर्षामध्ये या ठिकाणी ही नगरसेवक पदाची उमेदवारी शिंदे शिवसेना गटाच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या माध्यमातून या ठिकाणी यश अंबादास म्हस्के यांना मिळालेली आहे. आणि खरं तर त्यांच्या मांडणीतनं हा जो उमदा तरुण या ठिकाणी पुढे येतो आहे आणि जे केलेलं आतापर्यंतचं काम आहे हे तरुणाई खऱ्या अर्थानं त्यांच्या हाताला जर रोजगार मिळाला, तरुणाईला खऱ्या अर्थाने एक चांगला मार्ग मिळाला आणि त्या पद्धतीनं जर एक दिशादर्शन झालं तर नक्कीच मला वाटते येणारी पिढी आणि येणारा हा प्रभाग या ठिकाणी अतिशय सुसंस्कारित होईल. यश भाऊ, मला दुसरा असा प्रश्न विचारायचा की आता आपण पाहतो की आपल्या परिसरामध्ये स्लम इलाका जास्त आहे, सोबतच या ठिकाणी व्यसन जे आहेत हे जास्त वाढत आहेत, या अनुषंगाने काय धोरण असेल?
व्यसन व्यसन कधी वाढतं? ज्या टायमाला एखाद्या तरुणाला रोजगार नसेल रोजगार नसेल आपण त्या रो त्याच तरुणाला एक चांगल्या जागी का कामाला लावून दिलं तर तेच संगत त्याची सुटते.
काम बरोबर, हो, बहुत अच्छे,
आपल्या भागात जे पण व्यसनमुक्त व्य व्यसन करणारे ते एरिया असतो तिथं आपण सर्व ठेवू.
हो
कोण जितके प युवा पि युवा पिढीचे घरी बसलेली त्यांना आपण जास्तीत जास्त कामाला लावून देऊ, कारण तेवढं युवा वर्ग कामात गुंतला तेवढं तो निर्व्यसनी होत चालतो.
जी, हम्म, बरोबर
त्याच्यामुळे आपण जेवढं जेवढं तरुणाला कामाला लावता येईल तेवढं तेवढं आपला भाग हा निर्व्यसनी होत चालला.
जी,
कारण आपल्या भागात हे प्रत्येक एरिया हा व्यसनाच पंचवीस टक्के तर व्यसनपूर्णच आहे.
हम्म,
ते तो ते कमी करण्यासाठी आपल्याला आपल्याला युवा वर्ग युवा वर्ग पण नाही, ज्येष्ठ नागरिक पण आहे, त्यांना पण आपल्याला नाही का एक कॅम्प ठेवला कॅम्प ठेवला लागेल.
जी बिलकुल,
तिथं लोकाला बोलवून त्यांना मेन ते <clears throat> काय होतं काय नाही होत ते कर्करोग याचे याचे सगळे सगळे मत त्यांचे कारणं त्याला द्यायला लागेल, त्याच्यानंतरच तो प्रश्न सुटू शकतो.
बरोबर
त्याच्यासाठी आपल्याला युवा वर्गाला रोजगार निर्मिती करून देणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते नि ते निर्माण केल्यानंतरच हा प्रश्न सुटू शकतो आणि तो हा निर्माण करणार करण्यासाठी स शिवसेना सदैव या भागात पुढे आहे.
बरोबर जी. खरं तर व्यसन असणारे व्यसनी असणाऱ्या तरुणांना रोजगार जर हाताला मिळाला आणि व्यसनाधीन तरुणाईच्या माध्यमातून गुन्हेगारीचं या ठिकाणी खूप मोठं प्रमाण वाढते आहे, ज्यामध्ये महिलांची छेडछाड असेल, तरुणींची छेडछाड असेल, अनेक प्रकारचे गुन्हे या ठिकाणी घडत राहतात. परंतु अशा गुन्ह्याला पायबंद घालण्याचं जे मूळ आहे ते तरुणांच्या हाताला आणि रोजगार या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार देण्याचं अतिशय महत्त्वपूर्ण महत्त्वाकांक्षी नियोजन या ठिकाणी यश अंबादास म्हस्के या प्रभागाचे नियोजित उमेदवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं यश भाऊ, दुसरा प्रश्न असा आहे माझा की पडेगाव किंवा हा परिसर जे आहे हा सायलेंट झोनमध्ये येतो, कारण या ठिकाणी छावणीचा परिसर जवळ आहे आणि एकंदरीतच आपण या ठिकाणी सर्व समाजाला घेऊन काम करतोय सोबत, बरोबर. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आपण आहोत, शिंदे साहेबांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम होते आहे, महिलांना या ठिकाणी लाडकी बहिणी योजनेचा लाभ देतोय. एक शांततेच्या संदर्भातलं किंवा इथे शांतता प्रस्थापित किंवा समाजामध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी काय भूमिका राहील?
जसं <clears throat> आपल्या परिसरामध्ये सगळं सगळ्या समाज एकत्र आहे. असा कोणता समाज नाही का तो वेगळा चालतो.
बरोबर,
आता लोक जेवढे पण लोक आहे आपल्या गावामध्ये सगळे एकखट्टे चालणार आहे.
नक्की,
त्यामध्ये शांतता क- प्र प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला सगळे स सोबतच घेऊन चालणं आहे.
बरोबर,
कारण हा समाज वेगळा गेला, हा समाज वेगळा गेला, त्यामध्ये प पक्षापक्षाचे भांडणं आहे.
हं.
आता सध्याला जातीपातीचं राजकारण चालू आहे.
जी,
हे न करता आपल्याला सगळ्याला एकत्र घेऊन हे राजकारण करणे, कारण <clears throat> आपल्या परिसरामध्ये प्रत्येक प्रत्येक नागरिक हा वेगवेगळ्या धर्माचा आहे, वेगवेगळ्या जातीचा आहे.
खूपच छान, वा,
ते न करता आपण प्रत्येकाला सोबत घेऊन कधी चाललो तर हा शांतताप्रिय भाग राहील.
बरोबर आहे,
कारण हा भागामध्ये जातीपातीचं राजकारण न नाही झालं झालं नाही तर हा भाग शांतता राहणार आहे.
हो, खरं आहे,
कारण हे क का शांत शांतता हे भंग कधी होते जेव्हा हा जातीपातीचं राजकारण चालू असतं.
बरोबर,
जातीपातीचं राजकारण झालं नाही पाहिजे. हे जातीपातीचं राजकारण न झालं झालं हे होणार नाही. कारण ही तर शिवसेना आहे.
बरोबर आहे,
शिवसेना यात लोक प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीच्या लोकांना आतापर्यंत सोबत घेऊन चाललेली आहे.
जी,
माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त यापुढे ही ही शिवसेना ही सगळ्यात पुढे राहील का ती हे जातीपाती राजकारण कधी करणार नाही.
वा, जी
या भागामध्ये शिवसेना सगळ्यात पुढे.
जी. दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी की आपल्यासारखं उमदं नेतृत्व आहे, अतिशय अल्प वयामध्ये आपण या सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये येत आहेत आणि एक मोठी जबाबदारी भविष्यामध्ये आपल्याकडे या ठिकाणी येते आहे. तुम्हाला प्रतिस्पर्धी कोण आहे इथे?
आम्हाला
म्हणजे भाजप आहे का अजून उबाठा आहे का काँग्रेस आहे, काय वाटतं?
हो, भाजप आहे, उबाठा आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे.
आता तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे की बा आपण आपल्याला प्रतिस्पर्धी किंवा भुडी ज्याला म्हणतो आपण ते हा पक्ष आहे म्हणून?
त्यालाच प्रतिस्पर्धी म्हणताच येत नाही ना.
बरं,
तो कोण आहे त्याला ओळखतो कोण?
हा,
आतापर्यंत तीस वर्षापासून माझे वडील हा ती गटप्रमुखपासून तो उपजिल्हा प्रमुखचा प्रवास मी बघितलेला आहे.
नक्की,
आता लोक त्यांनी अनेक विकास कामे केले. संजय पालकमंत्री आमचे संजय शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे त्यांनी करत आले.
हो,
यांना कोण ओळखत होतं? हे सगळे शिरसाट साहेबाचेच तालमी तयार झालेले होते.
जी,
पण हे त्यांना सोडलं, ते विरो ते विरोधी पक्षात गेले.
हो,
पण त्यांना ओळखतं कोण? आता आता आले ते पैशाच्या जीवावर इलेक्शन लढत आहे. पण त्यांना एवढं आपलं माझं एवढं सांगणं आहे का पैशाच्या जीवावर इलेक्शन लढता येत नाही.
जी,
आता लोक जे विकास कामे केले, लोकाला पैसे पैशावर चालणार आहे, ते का रोडवर चालणार आहे?
हम्म, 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 हम्म.
लोकाला रोड लागतो, ड्रेनेज लागते. तुम्ही आतापर्यंत का नाही गेलं?
बरोबर,
माझं एवढं म्हणणं आहे. आता मागं प <clears throat> बिटमेड्यामध्ये शाळा होती, शाळा ही त्या रोड कटिंगमध्ये गेली.
हो, बरोबर,
आता तुम्ही, मी नाव नाही घेत, पण त्यांनी तिथं का कार्यक्रम घेतले नाही म्हणता साठ सत्तर लाख रुपये त्याच्यात चालले गेले.
हम्म,
तेच तेच पैसे तुम्ही कधी त्या शाळेत टाकले असते.
वा,
आता गरीब मुलाला, गरीब घरातल्या लोकांना, ती गरीब घरातल्या घरातली शाळा आहे, त्यांना ती जागा भेटली असती, ती शाळा बनली असती, तेच पैसे तिथं टाकले असते तर त्यांना चार जागो चार जणांनी त्यांचं नाव घेतलं असतं.
हो, हम्म, नक्की नक्की नक्की, हो, हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळेच आता ते पैशाचं राजकारण करते. ते पैशाचं राजकारण हे पडेगावमध्ये जमणार नाही.
जी
आता ते काय करते, हे मी इकडं पैसे देतो तिकडे, ते त्यांना लगेच जमणार नाही. कारण आपण आता इथं इथं प्रत्येक भागात प्रत्येक गल्लीत हा विकास कामे केलेले आहे. लोकांच्या मनात फक्त शिवसेना आहे, फक्त धनुष्यबाण आहे. आपल्याला या भागात चारही चारही नगरसेवक शिवसेनेचेच येणार आहे.
जी.
दर्शकांनो पाहू शकता, खरं तर व्यक्तिमत्व उमदं आहे, तरुण आहे आणि समाजाची पूर्ण जाण आहे आणि एकंदरीत सामाजिक समस्या या ठिकाणी राखणं, सर्व समाजांना हितसंवर्धनाच्या गोष्टी या ठिकाणी निर्माण करणं आणि विकासाकडे घेऊन जाणं अशा पद्धतीची मानसिकता या ठिकाणी प्रभाग क्रमांक चारचे जे उमेदवार आहे शिवसेना शिंदे गटाचे यश अंबादास म्हस्के यांना आपण या ठिकाणी जाणून घेत होतो. शेवटी यश भाऊ, जाता जाता तमाम मतदारांना, तुम्हाला पूर्ण देश या ठिकाणी बघतो आहे, घराघरामध्ये लोक बघतायत आणि सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला पाहायला जाते, कशा पद्धतीचं आव्हान तुम्ही लोकांना करावं?
मला लोकांना एवढंच म्हणणं आहे, कोणाच्या भुई थापायला पडून न देता विकासाला मतदान करा, कारण हा आपल्या भागाचा विकास हा खूप महत्त्वाचा आहे. जेवढं क- कामं राहिलेले ते नक्कीच होतील. का मेन म्हणला विषय राहिला पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हे लवकर सुटेल. आपण यावेळेस फक्त शिवसेना या पक्षाला मतदान करून भरभरीत चारी उमेदवाराला निवडून देऊन आपल्या भागाचा विकास करून घेणे.
तर या पद्धतीनं आपण जाणून घेत होतो प्रभाग क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं एकंदरीत आपण प्रत्येक उमेदवाराकडे जातोय, प्रत्येक लोकांचा रिव्ह्यू या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो आणि कशा पद्धतीनं ही जी रंगतदार या ठिकाणी या निवडणुकीला आलेले आहे तर हे न नवीन पद्धतीनं आपण हा सगळा रिव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करतोय. लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनसाठी मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन रुपेश गावंडे. बघत राहा तुमचं आमचं हक्काचं देशातलं बहुजनाचं एकमेव चॅनल ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन.